नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या एन जी ओचे किंवा ट्रस्टचे किंवा सेक्शन एट कंपनीचे मीटिंगचे जे काही प्रोसिडिंग असतात ते कसे मेंटेन करायचे. कारण मीटिंगचे प्रोसिडिंग रेकॉर्ड करणं, ते मेंटेन करणं हे एन जी ओसाठी फार महत्त्वाचं असतं. बऱ्याच लोकांना याबद्दल काहीही विशेष माहिती नसते, त्यासाठी आपण हा विषय आज निवडलेला आहे. मित्रांनो, मीटिंगचे प्रोसिडिंग का महत्त्वाचे असतात? मीटिंगचे प्रोसिडिंग जे आहे ते लीगल कंप्लायन्स जो काय आहे, तुमचे जे ट्रस्ट आहे ते सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्ट खाली असेल, महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्ट खाली असेल किंवा सेक्शन एट कंपनी असेल, तर लीगल कंप्लायन्स म्हणून हे मिनिट्स फार महत्त्वाचे असतात. नंतर तुमच्या मीटिंगचे मिनिट्स रेकॉर्ड केले, व्यवस्थित मेंटेन केले तर ट्रान्सपरन्सी मेंटेन होते, अकाउंटेबिलिटी त्याच्यामध्ये असते. नंतर भविष्यात काही वाद निर्माण झाले तुमच्या ट्रस्टींमध्ये, सभासदांमध्ये, तर जे काही मिनिट्स मीटिंगचे रेकॉर्ड केलेले आहे ते फार महत्त्वाचे असतात. कारण त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, मीटिंगमध्ये काय डिसाईड झालेलं आहे, कुठले ठराव पास झालेले आहे, ते सर्व रेकॉर्ड केलेलं असतं. त्यामुळे फ्युचर जे काही रेफरन्स आहे त्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतो. डिस्प्यूट काही झाले तर त्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतो. नंतर तुमचे जे काही ठराव पास होतात त्याचं मॉनिटरिंग आणि इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी सुद्धा त्याचं रेकॉर्डिंग होणं महत्त्वाचं आहे. आणि तुमचे जे काही स्टेक होल्डर आहे किंवा डोनर आहे त्यांच्याशी कम्युनिकेशनच्या दृष्टीने सुद्धा ह्या मीटिंगचे प्रोसिडिंग रेकॉर्ड होणे, ते पण प्रॉपर रेकॉर्ड होणे फार महत्त्वाचे आहे. तर हे मीटिंगचे मिनिट्स का मेंटेन करायचे हे सगळं आपण याच्यामध्ये बघितलं. ह्या या कारणासाठी त्याचा उपयोग होतो म्हणून ते रेकॉर्ड करणं गरजेचं आहे. आता आपल्या प्रत्येक एन जी ओ किंवा ट्रस्टमध्ये कुठल्या कुठल्या मीटिंग होत असतात, तर सर्वात महत्त्वाचं प्रत्येकाने आपलं जे काही ट्रस्ट डीड आहे, सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्ट खाली जर तुमचं ट्रस्ट असेल तर बायलॉज असतात. मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था किंवा ज्याला आपण महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्ट म्हणतो त्याच्यामध्ये तुमचं ट्रस्ट डीड असतं. त्याच्यामध्ये दिलेलं असतं की तुमच्या किती मीटिंग होणार आहे, म्हणजे तुमचे जे काही मॅनेजिंग कमिटी आहे किंवा ट्रस्टचं जे मंडळ आहे त्याच्या वर्षभरामध्ये किती मीटिंग होणार आहे. एक ॲन्युअल जनरल मीटिंग सुद्धा घ्यावी लागते, नंतर काही स्पेशल जनरल मीटिंग सुद्धा तुम्हाला घ्यावी लागते. तर हे जे आहे किती मीटिंग व्हायला पाहिजे कमीत कमी, तर त्या तुमच्या ट्रस्टच्या बायलॉजमध्ये किंवा ट्रस्ट डीडमध्ये तुम्हाला बघावं लागेल. आता प्रत्येकाने आपलं ट्रस्ट डीड चेक करायला पाहिजे की त्याच्यामध्ये कमीत कमी किती मीटिंग होणं गरजेचं आहे आणि त्यानुसार त्या कमीत कमी मीटिंग झाल्याच पाहिजे, त्याचे मिनिट्स रेकॉर्ड केले गेलेच पाहिजे, हे वेगवेगळ्या कायद्यानुसार बंधनकारक आहे. तर आता जी गव्हर्निंग बॉडी आहे त्याची साधारणतः क्वार्टरली किंवा ॲन्युअली मीटिंग होत असते आणि त्याच्यामध्ये जे काही स्ट्रॅटेजिक डिसिजन आहे, मेन डिसिजन आहे, ते त्याच्यामध्ये पास केले जातात, ज्याला आपण ॲन्युअल जनरल मीटिंग म्हणतो. तर त्याच्यामध्ये हे स्ट्रॅटेजिक डिसिजन हे पास केले जातात. वर्षभरामध्ये तुमच्या ट्रस्ट मंडळाने किंवा एक्झिक्युटिव्ह कमिटीने काय डिसिजन घेतले ते सर्व त्या मीटिंगमध्ये चर्चा केली जातात. नंतर तुमची जी काही ट्रस्ट मंडळ आहे किंवा एक्झिक्युटिव्ह कमिटी आहे किंवा मॅनेजिंग कमिटी आहे त्याची जे काही मीटिंग आहे त्या मंथली किंवा क्वार्टरली होत असतात. तर त्याच्यामध्ये जे काही डेली ॲडमिनिस्ट्रेशनचे विषय असतात ते त्यामध्ये चर्चा होतात, त्यावरती त्याच्यामध्ये डिसिजन होतो. नंतर जी काही जनरल बॉडी मीटिंग आहे त्याच्यामध्ये प्लॅनिंग आणि इलेक्शन होत असतं आणि साधारणतः ॲन्युअली ही जनरल बॉडीची मीटिंग होत असते. तुमच्या ट्रस्ट डीडमध्ये जर पाच वर्षांनी इलेक्शन होत असतील तर ते इलेक्शन सुद्धा ह्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये होत असतात. काही ठिकाणी स्पेशल मीटिंग सुद्धा कॉल करण्याचं ट्रस्ट डीडमध्ये असतं. त्यावेळेस जर काही अर्जंट इश्यू आले तर तुम्ही स्पेशल मीटिंग सुद्धा कॉल करू शकतात. नंतर डोनर्स रिव्ह्यू मीटिंग सुद्धा ट्रस्टमध्ये घेणं गरजेचं आहे. जे काही तुमचे मोठे डोनर आहे ते तुम्हाला डोनेशन देतात, तर त्यांना तुमच्या ट्रस्टमध्ये काय ॲक्टिव्हिटी चालतात तर ती डोनरची रिव्ह्यू मीटिंग सुद्धा होणं गरजेचं आहे. नंतर स्टाफ कोऑर्डिनेशन मीटिंग, जे काही तुमचे इंटरनल अपडेट आहे ती ठेवण्यासाठी तुम्हाला एकतर वीकली स्टाफची मीटिंग होते किंवा पंधरा दिवसातून होते. तर अशा वेगवेगळ्या मीटिंग होत असतात. तर त्याच्यामध्ये काही मीटिंग ह्या कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. जसं काही तुमच्या ट्रस्ट डीडमध्ये मॅनेजिंग कमिटीच्या मिनिमम किती सभा घ्यायला पाहिजे, एक ॲन्युअल जनरल मीटिंग वार्षिक सभा व्हायला पाहिजे. तर अशा ज्या काही महत्त्वाच्या आहे, ज्या तुमच्या घटनेमध्ये आहे, बायलॉजमध्ये आहे, त्या मीटिंग होणं गरजेचं आहे. आता तुमच्या मीटिंगमध्ये मीटिंगचे जे इतिवृत्त आहे त्याला आपण मराठीत इतिवृत्त म्हणतो आणि इंग्लिशमध्ये प्रोसिडिंग म्हणतात. तर त्याच्यामध्ये काय काय रेकॉर्ड करायचं असतं, तर तुमच्या ती मीटिंग कधी झाली त्याची डेट, टाइम आणि ठिकाण, म्हणजे date, time, venue, type of meeting ज्या काय आपण डिस्कस केल्या ती मीटिंग कुठल्या प्रकारची आहे, त्या मीटिंगमध्ये कोण कोण उपस्थित आहे, त्या मीटिंगचा चेअरपर्सन कोण आहे, अध्यक्ष कोण आहे. नंतर मीटिंगचा अजेंडा हे फार महत्त्वाचं आहे. कुठलीही तुम्ही मीटिंग कॉल करत असाल तर त्याचा जो अजेंडा आहे, विषयपत्रिका आहे, ती ॲडव्हान्समध्ये तुमच्या ट्रस्टींना किंवा सभासदांना जाणं आवश्यक आहे. आणि त्या अजेंडामध्ये त्या मिटिंगमध्ये काय काय कुठल्या कुठल्या विषयावरती चर्चा होणार आहे ते सुद्धा त्या अजेंड्यामध्ये आलेलं असणं महत्त्वाचं आहे. नंतर त्या मिटिंगमध्ये काय डिटेल डिस्कशन झाले ते सुद्धा थोडक्यात तुमच्या प्रोसिडिंगमध्ये येणं गरजेचं आहे. कुठले कुठले ठराव पास झाले ते सुद्धा येणं महत्त्वाचं आहे. नंतर त्याच्यामध्ये जे डिसिजन जे झालेले आहे, काही ठिकाणी व्होटिंग होतं, काही काही ठिकाणी सर्वानुमते निर्णय घेतले जातात, तर ते सुद्धा तिथं तुमच्या प्रोसिडिंगमध्ये यायला हवं. नंतर पुढची मिटिंग कधी आहे ते साधारणतः डिसाईड केलं जातं अंदाजे की ह्या ह्या दिवशी होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, त्या मिटिंगला जे लोक हजर होते त्यांच्या सह्या, सिग्नेचर्स त्या प्रोसिडिंगवरती असणं गरजेचं आहे. तर असं साधारणतः तुमची मिटिंग जी होते त्याचं प्रोसिडिंगमध्ये काय काय यायला पाहिजे हे आपण डिस्कस केलं, हे फार महत्त्वाचं आहे. नंतर मी काही महत्त्वाचे विषय आयडेंटिफाय केलेले आहे, ते महत्त्वाचे विषय मीटिंगमध्ये डिस्कस होणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं, पहिलं नवीन ट्रस्ट तुम्ही स्थापन केलं किंवा जुनं जरी ट्रस्ट असलं, तुम्हाला बँकेत खातं खोलावं लागतं, अकाउंट ओपन करावं लागतं, तर त्याचा ठराव, त्याचं रिझोल्युशन असणं महत्त्वाचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ते खातं, बँकेचे जे खातं आहे ते चालवण्याचे अधिकार कोणाला आहे, कोणाच्या सहीने ते चालवलं जाईल, याचा क्लिअर कट ठराव तुमच्या मीटिंगमध्ये, प्रोसिडिंगमध्ये रेकॉर्ड झालेला पाहिजे. नंतर तुम्ही काही ॲसेट परचेस सेल करत असाल, मग ती मुव्हेबल ॲसेट असेल, इमुव्हेबल ॲसेट असेल, त्याचा खरेदीचा किंवा विक्रीचा सुद्धा ठराव मीटिंगमध्ये डिस्कस होणं गरजेचं आहे. नंतर तुमच्या ट्रस्टच्या जे काही ॲक्टिव्हिटी चालतात, महत्त्वाच्या ॲक्टिव्हिटी चालतात, त्याचं अप्रुव्हल सुद्धा मीटिंगमध्ये घेणं गरजेचं आहे. एखाद्या ट्रस्टच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी वर्षभरात ज्या चालतात त्या तुमच्या मंथली मीटिंगमध्ये किंवा जी काही तुमची क्वार्टरली मीटिंग आहे त्याच्यामध्ये अप्रुव्हल होणं गरजेचं आहे. तुम्ही ट्रस्टमध्ये जे काही इन्व्हेस्टमेंट करतात, म्हणजे तुम्ही बँकेत एफ डी ठेवा किंवा दुसरीकडे कुठे इन्व्हेस्ट करा, तर त्या इन्व्हेस्टमेंटचे सुद्धा डिसिजन हे मीटिंगमध्ये झाले पाहिजे, ते रेकॉर्ड झाले पाहिजे. नंतर ॲडमिन जे काही एक्सपेन्सेस आहे, तुमचं ट्रस्ट मंडळ आहे, मॅनेजिंग कमिटी आहे, ते काही डे टू डे व्यवहार बघत नाही, तर कोणी जर ॲडमिनिस्ट्रेशन नेमला असेल, मॅनेजर नेमला असेल, तर त्याला खर्चाचे पॉवर किती आहे ते सुद्धा तुमच्या मीटिंगमध्ये डिसाईड झालं पाहिजे, ते रेकॉर्ड झालं पाहिजे. नंतर तुमचे जे काही प्रोजेक्ट आहे त्याची अमाऊंट अप्रुव्हल व्हायला पाहिजे, त्यासाठी कोणकोणता स्टाफ आहे ते सुद्धा तुमच्या मीटिंगमध्ये ठरलं पाहिजे.
नंतर एक्सपेन्सेसचं लिमिट काय आहे कॅशमध्ये ते सुद्धा तुमच्या मीटिंगमध्ये ठरायला हवं. एखादा जर अकाउंटंट तुम्ही नेमला असेल, तो डे टू डे तुमचं अकाउंटिंग जर बघत असेल तर त्याला एक्सपेन्सेसचे लिमिट किती आहे कॅशमध्ये करण्याचे ते सुद्धा डिसाईड होणं गरजेचं आहे. हे जे काही तुमचे कन्सल्टंट असतात, लिगल ॲडवायझर असतात, सी ए असतात, कॉन्ट्रॅक्टर असतात, त्याची अपॉइंटमेंट जी आहे त्याचे सुद्धा ठराव तुमच्या मीटिंगमध्ये पास होणं गरजेचं आहे, डिस्कस होणं गरजेचं आहे आणि ते रेकॉर्ड होणं गरजेचं आहे. नंतर याच्यामध्ये एक पॉईंट राहू गेलेला आहे की जे काही तुमचे खर्च होत असतात त्या खर्चाचं पोस्ट अप्रुव्हल सुद्धा तुमचं होणाऱ्या मीटिंगमध्ये घेण्यात यायला पाहिजे. म्हणजे जर तुमच्या मॅनेजिंग कमिटीची मीटिंग तीन महिन्यातनं एकदा होणार असेल तर तीन महिन्यामध्ये जे काही खर्च झालेले आहे, इन्व्हेस्टमेंट झालेले आहे, त्याचं अप्रुव्हल सुद्धा येणाऱ्या मीटिंगमध्ये घेणं महत्त्वाचं आहे. तर असे काही I am P topic me identify केले होते. या सगळ्यांचं मीटिंगमध्ये डिस्कशन होऊन त्या मिनिट्समध्ये हे रेकॉर्ड होणं गरजेचं आहे. आता काही सॅम्पल फॉर्मॅट मी एका मीटिंगचा घेतलेला आहे. ती मीटिंग समजा एक्झिक्युटिव्ह कमिटीची मीटिंग आहे किंवा तुमच्या ट्रस्टीची मीटिंग आहे, बोर्ड ऑफ डायरेक्टरची मीटिंग आहे. तर जसं मी सांगितलं की त्या मिनिट्समध्ये काय काय रेकॉर्ड करायचं, पहिलं तर डेट रेकॉर्ड करा की वीस मे दोन हजार पंचवीसला ती मीटिंग झाली आहे, एन जी ओच्या ऑफिसमध्ये झालेली आहे, त्याचा चेअरपर्सन एबीसी होता, त्याच्यामध्ये अटेंडी जे आहे कोण कोण उपस्थित होते त्यांचे नावं, नंतर अजेंडा काय होता, समजा अजेंडा तुमचा रिव्ह्यू ऑफ प्रोजेक्ट असेल, हायरिंग जे केलेलं आहे स्टाफ हायरचं अप्रुव्हल देणं असेल किंवा बजेट पास करणं असेल, असं अजेंडामध्ये तुम्ही घेऊ शकता. रिझोल्युशन काही पास झाले असतील, समजा तीन लाख रुपये तुम्ही अप्रूव्ह केले आहे, दोन नवीन स्टाफ हायर केला आहे, तर हे त्या मीटिंगमध्ये यायला पाहिजे. आणि नेक्स्ट मीटिंग कधी होणार आहे, ही मीटिंग वीस मेला होत आहे तर नेक्स्ट मीटिंग पंधरा जून पंचवीसला होणार आहे. तर हा एक सिंपल फॉर्मॅट मी मीटिंगचे मिनिट्स कसे रेकॉर्ड करायचे त्याच्यासाठी घेतलेला आहे. शेवटी जो चेअरपर्सन आहे त्याची सही, सेक्रेटरीची सही आणि जे काही लोक उपस्थित होते त्या मीटिंगला त्यांच्या सह्या, असं मिनिट्स जे आहे ते रेकॉर्ड आपण करू शकतो. त्यासाठी एक उदाहरण मी दाखवलं आहे. आता हे मिनिट्स नक्की कसे रेकॉर्ड करायचे, तर बाजारामध्ये मिनिट्स बुक किंवा मिनिट्स रजिस्टर असतं रेडीमेड, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, किंवा सिंपल तुमचं एखादी वही असेल, एखादं नोटबुक असेल, त्यामध्ये सुद्धा तुम्ही ते मिनिट्स रेकॉर्ड करू शकता. त्या मिनिट्सला सिरियल नंबर द्यायला पाहिजे, म्हणजे ह्या वर्षातली पहिली मीटिंग, दुसरी मीटिंग, तिसरी मीटिंग अशी त्या मीटिंगचे सिरियल नंबर द्यायला पाहिजे. हार्ड कॉपी त्या मीटिंगच्या ठेवणं गरजेचं आहे.
जर रजिस्टर असेल तर तीच हार्ड कॉपी असते. जर तुम्ही डिजिटल मिनिट्स रेकॉर्ड केले तर त्याचा बॅकअप सुद्धा घ्यायला पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचं, तुमची मीटिंग झाल्यानंतर अगोदर तुम्ही ड्राफ्ट मिनिट्स तयार करायला पाहिजे आणि ते साधारणतः अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर तुम्ही तयार केले आणि ते तुमच्या ट्रस्टींना पाठवले तर ते ड्राफ्ट मीटिंग अप्रूव्ह होतात आणि मग ते त्या मिनिट्स रजिस्टरला लिहिले जातात. म्हणजे तुमच्या ट्रस्टींचा काही व्हॉट्सअप ग्रुप असेल तर त्या ग्रुपमध्ये तुम्ही ड्राफ्ट मिनिट्स टाकू शकता आणि सर्वांनी अप्रुव्हल दिलं तर मग ते त्या वहीमध्ये रेकॉर्ड करून मग त्याच्यावरती सगळ्यांच्या सह्या घेणं महत्त्वाचं आहे. नंतर नेक्स्ट मीटिंग जी आहे त्याची सुद्धा डेट टेंटेटिव्ह त्याच्यामध्ये ठरायला पाहिजे. अटेंडन्स आणि रिलिव्हंट जे डॉक्युमेंट आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये तुमचे रेकॉर्ड व्हायला पाहिजे. तर असं हे मिनिट जे आहे ते तुम्हाला रेकॉर्ड करता येऊ शकतं. याच्यासाठी खास असं काही वेगळं मिनिट्स रजिस्टर नसतं. तुम्ही बाजारातली कुठलीही वही असली तर त्याच्यामध्ये व्यवस्थित तुम्ही तुमचे रेकॉर्ड मेंटेन करू शकतात. आता सर्वात महत्त्वाचं, आत्ताचं जे युग आहे ते डिजिटल युग आहे. तर डिजिटल मिनिट्स तुम्ही लिहू शकतात का? तर लिहू शकतात. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्टमध्ये सुद्धा ते अलाउड आहे, ट्रस्ट ॲक्टमध्ये सुद्धा ते अलाउड आहे. तुमचे जे काही डिजिटल सिग्नेचर आहे त्या सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये लावू शकतात. फिजिकल जर सिग्नेचर तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्या डिजिटल साईननी सुद्धा ते मीटिंग तुम्ही अप्रूव्ह करू शकतात. त्याचा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्ही डिजिटल साईन त्याला लावू शकतात आणि तुम्हाला इझी ॲक्सेस होईल फ्युचरमध्ये अशा ठिकाणी ते तुम्ही स्टोअर करू शकता जे काही डिजिटल मिनिट्स आहे आणि ते सर्वांना नंतर बघायला सुद्धा मिळू शकतात. तर डिजिटल मिनिट्स सुद्धा तुम्ही ठेवू शकता, त्यासाठी फिजिकल साईन करायची गरज नाही. त्यासाठी तुमच्या जे काही डिजिटल सिग्नेचर आहे त्यांनी तुम्ही साईन करू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचं टेकवे असा आहे की तुमच्या ट्रस्टच्या मीटिंग होणं फार महत्त्वाचं आहे. ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे सर्व ट्रस्टींची आणि एकत्र येऊन आपण डिसिजन घेतो, सगळ्यांशी चर्चा करून डिसिजन घेतो आणि तो रेकॉर्ड केला जातो, हे सिद्ध होतं आणि तुमची शेअर्ड रिस्पॉन्सिबिलिटी आहे हे सुद्धा त्यातनं दिसतं. काही डिस्प्यूट झाले तर त्यासाठी त्याचा उपयोग होतो. मीटिंगमध्ये चर्चा केल्यानंतर सर्व ट्रस्टींना, सर्व सभासदांना रिस्पेक्ट दिला जातो, सगळ्यांना विचारून डिसिजन घेतले जातात, तुमची क्रेडिबिलिटी वाढते आणि ट्रान्सपरन्सी आणि गव्हर्नन्स त्यामुळे तयार होतो. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन त्याच्यावरती चर्चा करणं, डिसिजन घेणं आणि ते डॉक्युमेंटेशन करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर असं हे मीटिंगबद्दल आज फार महत्त्वाचं आपण डिस्कशन केलं. तुम्ही प्रत्येकाने जाऊन तुमच्या ट्रस्टचं, एन जी ओचं ट्रस्ट डीड, बायलॉज बघायचं आहे. त्याच्यामध्ये मिनिमम किती मिटिंग घ्यायला पाहिजे ते दिलेलं असतं, तेवढ्या मिनिमम मिटिंग झाल्याच पाहिजे. तर हे मिनिट्सबद्दल आपण आज डिस्कस केलं. धन्यवाद.